नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तासगाव तालुका अध्यक्ष माननीय प्रवीण झेंडे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तासगाव तालुका अध्यक्ष माननीय प्रवीण झेंडे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय नानासाहेब वाघमारे, कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय मुन्नाभाई कोकणे, युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष माननीय निलेश गवाळे, आरपीआय पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष माननीय विशाल भाऊ तिरमारे, उपाध्यक्ष शीतल मोरे, मराठा आघाडी तासगाव तालुका गणेश पाटील, वाहतूक आघाडी तासगाव शहर अध्यक्ष रोहित माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.